सावीच्या चांगुलपणाचा फायदा घेतोय Dhairya. सावी आणि आईची करतोय फसवणूक. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत रोजच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यातच Dhairyaचं रूप काही सावीसमोर येईना. येणाऱ्या एपिसोडच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे Dhairya आणि सावी आता आईला भेटण्यासाठी पोहोचलेले आहेत. सावीच्या आईला भेटून सावी खूप खुश होते, तर दुसरीकडे सावीची आई Dhairyaचे आभार मानताना दिसते. तर होतं असं की Dhairya आईला म्हणतो की आई, या दसऱ्याला शाळेत नवीन ॲडमिशन सुद्धा होणार आणि शाळा पूर्वीसारखी पुन्हा एकदा सुरू होणार, त्यामुळे तुम्ही काही चिंता करूच नका. हे ऐकल्यावर सावी आणि आई खूप खुश होतात. सावीची आई Dhairyaला म्हणते की तुम्ही खरंच खूप चांगले आहात, तुम्ही आमचे जावई नाही तर माझा लेक असल्यासारखं माझ्याशी वागताय. हे ऐकून Dhairya मात्र डोक्यात स्वतःची खेळी करताना दिसतोय, कारण Dhairya म्हणतो की यांच्या या चांगुलपणाचा आता तो फायदा घेणार आहे. तर एकीकडे सावी आणि आई Dhairyaच्या जाळ्यात अडकल्या जात आहेत, तर दुसरीकडे Dhairya त्यांना धोका देण्यासाठी नवीन डाव रचताना दिसतोय. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावीसमोर Dhairyaचा खरा चेहरा कधी येणार, की त्याआधीच Dhairyaला स्वतःची चूक कळणार आणि तो सावीशी चांगला वागणार. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, या ट्रॅकवर तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.